मुळात असं आहे की कारखान्याकडे जर बाकी एखाद्या मुकदमाकडे असेल तर त्याने ती भरली पाहिजे का? भरली पाहिजे. पण त्याला एक प्रक्रिया आहे. कारखाना त्यांचा चेक घेतो, बॉन्ड घेतो, त्याच्यात एकशे अडोतीस होतंय. चेक बाउन्स करून कोर्टातनं एकशे अडोतीसचा त्याला नोटीस पाठवायची आणि कोर्ट त्या ठिकाणी त्याला शिक्षा करून व्याजासहित पैसे द्यायची तरतूद आहे. पण अशी उचलून आणायची पद्धत ही फक्त नवीन पद्धत फलटण पोलिसांची आहे. पोलीस नाही, फलटण पोलिसाच्या नावाखाली स्वराज्य कारखान्याचं वसुली केंद्र जे आहे त्याच्यामध्ये ही पद्धत आहे. त्यामुळं हे सगळे कर्मचारी देवाभाऊ तुमचे कर्मचारी राहिले नाहीत, हे स्वराज्य कारखान्याचे कर्मचारी झालेत. आमच्या राठोडनी जे सांगितलं, हा तर मुकादम पण नाही ना, याला उलट टांगून मारताय. एवढा काय गुन्हा केला त्यांनी? उलट टांगून मारणं एवढा? हे कायदा हातात घ्यायचा अधिकार यांना दिला कुणी? ही दहशत दादागिरी ही जर बाहेरच्या मुकदमावर एवढी असेल तर तुम्ही विचार करा फलटणमध्ये. आणि देवाभाऊ प्रत्येक वेळेला तुमच्या सत्ताधारी पक्षाच्या वळूच्या ह्या गुंडगिऱ्या दादागिऱ्या त्या ठिकाणी उघड करायला कोणता तरी संतोष देशमुख मारावा लागतो का? कोणती तरी संपदा मुंडेच मारावं लागते का? त्याच्याशिवाय ह्या प्रकरणाला वाचा फुटणार नाही का? माणूस जिवंत आहे तोपर्यंत तुमच्या लोकांची दादागिरी तुम्हाला दिसणार नाही का? त्यासाठी कुणाचा तरी बळी जावा लागेल. हे कुठपर्यंत चालायचं? प्रत्येक ठिकाणी कुणीतरी मरावंच लागेल का? मग उद्या म्हसवडच्या पोलीस स्टेशनमध्ये कुणीतरी आत्महत्या करावं लागेल का? दहिवडीच्या पोलीस स्टेशनला कुणीतरी आत्महत्या करावं लागेल का? धुळ्यातल्या सिंदखेड्याच्या पोलीस स्टेशनला कुणीतरी आत्महत्याच करावं लागेल? त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल की इथं आपले वळू कशा पद्धतीने सत्तेचा माज दाखवतायत. हे वागणं हे बरं नाही. हे आपण कुठं चाललोय, कोणत्या मार्गाने चाललोय, देवाभाऊ याचा विचार करा.